ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
साहजिकच तुम्ही बघितलं असेल का काँग्रेस पक्ष हा इतके दिवस मला वाटतं लास्ट दिवशी 2 तारखेपर्यंत झोपलेला होता. आजची परिस्थिती अशी झालेली आहे का तुम्ही बघितलं असेल का काँग्रेसची आता सगळीकडे बॅनर पोस्टर लागलेत, सगळीकडे नाही ते प्रचार चालू आहेत. कारण का फक्त ना फक्त शिवसेनेचं मत खाण्यासाठी हे सगळा प्रकार चालू आहे. राहणारा पाय इतरही पक्ष तुम्हाला सांगतो काही जे बॅनर पोस्टर लावतायत ते तुम्हाला आता लक्षात आलं असेल सगळ्या पत्रकारांना पण, याच्या पूर्वीची परिस्थिती काय होती आणि आताची परिस्थिती काय आहे. मी हा आरोप नसून तुम्ही बघितलं असेल जनता जनार्दनाला समजतंय आणि आमच्या सरकारी अधिकाऱ्यांना अजून कळतंय, कारण का आचारसंहितावाले कुठं गायब झाले तर आम्हाला परमेश्वरालाच माहिती. बाप बदली करणं हा शब्द वाईट नाहीये, कारण का माझा याच्यामध्ये उद्देश हे होता का जे माणसं बार बार पक्ष बदली करतात त्यांना उद्देशून हे शब्द मी वापरलेले आहेत. मी कोणाचा बाप काढलेला नाही, मी तुमच्या माध्यमातून तुम्हाला परत सांगतोय. साहजिकच हा सगळ्या पत्रकारांना सुद्धा हा प्रश्न पडला असेल का बागेश्वर बाबांना त्यांना वाटतं का, परंतु आम्ही 26 मंदिरं बनवलेत आणि 14 घरं बनवलेत. आम्ही तुम्हाला सांगतो नुसते मंदिरावर बसलो नाही, आम्ही मंदिरही बनवले, मदरसाही बनवलाय, गुरुद्वारामध्ये 18 AC सुद्धा लावलेले आहेत. तर आम्ही सर्व धर्माच्या समाजाप्रमाणे आम्ही चालतो, सगळे धर्म समभाव. आमच्यासाठी आम्ही हिंदू आहोत, आम्हाला अभिमान आहे, परंतु बागेश्वर बाबा येत आहेत त्याच्यासाठी आम्ही सगळ्या जाती धर्माच्या, आम्ही तर सांगेल आमच्यामध्ये 4-5 नगरसेवक मुस्लिम आहेत, त्यांनाही घेऊन जाऊ आम्ही बागेश्वर बाबांच्या दर्शनाला, कारण का बागेश्वर बाबा या सगळ्या समाजाचे, सगळ्या धर्माच्या लोकांचं स्वागत करणार, आम्ही सगळे मिळून स्वागत करणार आहे. आणि मी मुस्लिम समाजाला सांगेल का तुमचेही बॅनर लावा, जेणेकरून अंबरनाथमध्ये कधी तिढा लागलेली नाहीये, ती पिढा परत लागू नये. हो, नक्कीच देणार. आम्ही बनवलेल्या 26 मंदिराचा जीर्णोद्धाराच्या सगळ्या मंदिरांचे ट्रॉफी बनवून दोन्ही साईडला, एक साईडला एकनाथ शिंदे साहेब आणि एक साईडला खासदार आणि मध्ये नगराध्यक्षांचा लागलेला जो फोटो आहे तो आम्ही बागेश्वर बाबांना त्यांच्या चरणी अर्पण करणार आहे.
सर्वप्रथम तुम्ही सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की अंबरनाथ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. या सार्वत्रिक निवडणुकींमध्ये जर आपण महिलांचा सहभाग बघितला असेल, आपल्या प्रत्येक प्रचार सभेंमध्ये, प्रत्येक प्रचार रॅलीमध्ये महिला उत्स्फूर्त प्रतिसाद घेत आहेत. कारण प्रतिसाद देण्याचं कारणच हे आहे का या ज्या महिला आहेत यांना जो लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो फायदा झालेला आहे तर त्यांना नक्कीच असं वाटतं की उत्तरोत्तर त्याच्यात अजून वाढ व्हायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे जास्तीत जास्त संख्येने शिवसेनेचे उमेदवार कसे निवडून आले पाहिजेत याच्यासाठी या लाडक्या बहिणी ज्या आहेत या आवर्जून या सभाच्या ठिकाणी हजर होत असतात. हा जो प्रभाग आहे गेल्या 10 वर्षापासून अपक्षांचा प्रभाग होता. येथे काही कारणास्तव शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले नाहीत, त्यामुळे या प्रभागामध्ये गेल्या 10 वर्षापासून इतके गंभीर प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे इथे पाण्याचे प्रॉब्लेम्स असतील, पाय वाटांचे प्रॉब्लेम्स असतील, रस्त्यांचे प्रॉब्लेम्स असतील, समाज मंदिरांचे प्रॉब्लेम्स आहेत. तर अशा अनेक नानाविध समस्येने ग्रस्त असलेला हा परिसर आहे. तर आमचं हेच म्हणणं आहे की शिवसेना ही 24x7 काम करणारी संघटना आहे. शिवसेना ही सत्तेत नसली तरी काम करणारी आहे. आणि जर आपण बघितलं तर अंबरनाथमध्ये शिवसेनेची सत्ता आहे, परंतु अपक्षांची इथे सत्ता असल्यामुळे कामं झालेली नव्हती. परंतु जर जनतेने आम्हाला या प्रभागातून संधी दिली तर निश्चितच या वॉर्डाचा चेहरा मोहरा आम्ही बदलणार आहोत. मतदारांना आम्ही हेच आव्हान करणार आहोत का येत्या ज्या इलेक्शन्स, ज्या आपल्या निवडणुका होत्या त्या 2 डिसेंबरच्या होत्या, त्या 20 डिसेंबरला काही कारणास्तव झालेल्या आहेत. परंतु ह्या ज्या पक्षांनी, म्हणजे डायरेक्टली आरोप करू शकतो इथे BJPच्या ज्या क्लुप्त्याने आपलं जे इलेक्शन 2 डिसेंबरचं 20 डिसेंबरवर गेलेलं आहे, तर जरी 2 डिसेंबरचं इलेक्शन 20 डिसेंबरवर गेलं असेल तरीसुद्धा निकाल बदलणार नाही. निर्णय लोकांचा ठाम आहे. लोक जे आहेत ते शिवसेनेच्या पाठी आहेत आणि शिवसेनेला ते भारी भरकम मतानेच निवडून देणार आहेत.
नक्कीच महिलांचे पण भरपूर काही प्रॉब्लेम्स आहेत आणि ते मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आमच्या नगराध्यक्षपदासाठी ज्या आमच्या लाडक्या मनीषा वहिनी उभ्या आहेत त्यांच्यापर्यंत आणि त्यासुद्धा आम्हाला महिलांचे जे प्रश्न आहेत जे बचत गटाच्या मार्फत आम्ही सोडवणार आहोत. महिलांना सक्षम करणार आहोत. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून आम्ही रोजगार निर्मिती करणार आहोत आणि महिला ज्या स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात त्यांच्यासाठी आम्ही प्रभागात 10 रुपयामध्ये OPD चालवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि महिलांना आणखी आर्थिकदृष्ट्या कसं सबल करता येईल आणि आरोग्याच्या दृष्टीने आणखीन महिला कशी सशक्त होईल हे प्रयत्न करणार आहोत. त्याप्रमाणे OPD जेव्हा आम्ही चालू करू त्याच पद्धतीने आम्ही त्या OPDच्या म्हणजे 3 मजली करू, तर तिथे मुलांसाठी जी वाचनालय ते करू आणि दुसरं म्हणजे महिलांना जिमची व्यवस्था करू, जेणेकरून त्यांचं आरोग्य आणखीन सुधारेल, महिलांना इतर दुसरीकडे कुठे जाण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि महिलांचे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्या महिलाच्या प्रत्येक महिलेच्या अंगात एक सुप्त गुण असतो, तर त्या गुणांना कुठेतरी व्यासपीठ मिळावं यासाठी आमच्या मनीषा वहिनी मंगळागौरचा कार्यक्रम घेतात. तर त्याचप्रमाणे दांडिया असतो नवरात्रीमध्ये, हुरडा पार्टी असते, अशा विविध कार्यक्रम तर असतात. आणखीन जास्तीत जास्त महिला यात कशा सहभागी होतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मतदारांना हेच आवाहन करील की आजपर्यंत अंबरनाथमध्ये शिवसेनेची सत्ता होती, शिवसेनेचाच भगवा झेंडा नगरपालिकेवर फडकत होता आणि तो कसा फडकत राहील यासाठी तुम्ही येत्या 20 तारखेला जास्तीत जास्त संख्येने आणि महिलांनी सकाळी लवकर उठून इतर महिलांनाही सजग करून मतदानाचा अधिकार बजवायला सांगणार आहोत आणि प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार बजावून जास्तीत जास्त संख्येने शिवसेनेच्या आमच्या अधिकृत उमेदवार मनीषा अरविंद वाळेकर या नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत आणि माझ्या प्रभागातून मी सौ अल्पना योगेश गोरे प्रभाग क्रमांक 14 ब आणि अ साठी संदीप वसंत भराडे यांना तुम्ही धनुष्यबाणासमोरील 3 बटणे दाबून जास्तीत जास्त बहुमतांनी विजयी कराल अशी मी अपेक्षा करते.